नमस्कार मंडळी, मी हेमंत कुलकर्णी. आपल्या साकव्य काव्यस्पर्धेच्या परीक्षणाचा निकाल तयार झालेला आहे आणि ते परीक्षण मी केलेलं आहे. तर आतापर्यंत आपण मला वाटतं 3-4 वेळा तरी माझ्याकडून परीक्षण झालेलं आहे आणि त्या परीक्षणाच्या दरम्यान मी तुम्हाला काही सूचना म्हणा, काही मनोगत म्हणा मी व्यक्त केलेलं होतं. आणि मला असं दिसून येते की दिवसेंदिवस ज्या पुढच्या पुढच्या स्पर्धा होत आहेत त्यामध्ये आपल्या लिखाणाचा जो काही दर्जा आहे तो सुधारत चाललेला आहे आणि हे बघून खूप आनंद झाला. पहिल्या वेळेला थोडासा मी निराश होतो की अरे काय, कशा कविता होत आहेत किंवा काय, पण मी पाहतोय हळूहळू एक मला वाटतं कदाचित चौथी वेळ आहे माझी सलग परीक्षणाची, तर यावेळेला खूप काही सुधारणा झालेली दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वृत्तबद्ध कविता या लोकांना आवडू लागल्या आहेत, लोक त्यात प्रयत्न करू लागलेत आणि मनापासून काहीतरी लिहू लागले. तुम्हाला सांगू का मंडळी की मला आता तुम्हाला प्रत्यक्ष हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं असं वाटलं किंवा माझी अशी इच्छा निर्माण झाली मनामध्ये. त्याचं कारण म्हणजे मला असं लक्षात आलं की आपण जेव्हा लिहितो, जे काही लिहितो आणि मग जे तुम्ही वाचता, वाचल्यानंतर कदाचित तुमच्यापर्यंत ते कोणत्या कोणत्या मार्गाने पोहोचतं ते मला कळत नाही. नेमकं तुम्हाला त्यातलं किती समजलं, काय समजलं, पण किमान मी बोलल्यानंतर मला नेमकं काय म्हणायचं आहे त्यामागचा बिटवीन the lines ज्या गोष्टी ज्याला म्हणतो आपण की ज्या गोष्टी असतात की ज्या समजून घ्यायच्या असतात त्या कदाचित आपण तेवढ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात लिहू शकणार नाही असं मला वाटतं. तर असो, मी साधारणपणे परीक्षण करताना जे काही निकष ठरवतो त्या निकषांविषयी आपण पहिल्यांदा बोलूया. हे बघा, इथे साधारण परीक्षणाचे निकष दिलेले आहेत. यामध्ये 1, 2, 3, 4 आणि 5 त्याचे भाग केलेले आहेत आणि प्रत्येक भागाला किंवा प्रत्येक निकषाला 4 पैकी गुण आपण देतो. तर यामध्ये पहिला जो निकष आहे, तो म्हणजे वृत्त किंवा मीटर. आता वृत्त किंवा मीटर, आता तुम्ही म्हणाल वृत्त म्हणजे वृत्तातच कविता हवी का? तर आणि काही लोक आहेत की अरे मुक्त छंद असेल तर काय, तो पण एक प्रकारचा छंदच आहे. अगदी बरोबर, मला अगदी हेच म्हणायचं आहे की मुक्त छंद सुद्धा हा एक आहे छंद आहे आणि छंद म्हणजे नाद, नाद म्हणजे लय. म्हणजे मुक्त छंदात सुद्धा तुम्हाला ती लय अपेक्षित आहे आणि ती गाठण्याकरता, ती साधण्याकरता तुम्हाला आधी वृत्त म्हणजे काय हे तुम्हाला कळायला हवं. जर तुम्ही वृत्तात चांगल्या प्रकारचं काव्य रचू शकत असाल तर नक्कीच तुम्ही मुक्त छंदात सुद्धा ती गेयता किंवा ते माधुर्य किंवा ती नादमयता सहज आणू शकाल. असो, आपण त्याच्यावर वेगळा व्हिडिओ, वेगळी वेगळी चर्चा करूया.
तर पहिला भाग आहे वृत्त किंवा मीटर. तर वृत्त किंवा मीटरपैकी आपण 4 गुण, ज्यांनी ज्यांनी कोणतंही वृत्त निवडलेलं आहे, मग ते अष्टाक्षरी असेल, लहान अभंग, मोठा अभंग किंवा अक्षरगणवृत्त, मात्रावृत्त, यापैकी कोणतंही एक वृत्त निवडलं असेल, बरोबर आहे. पण आता वृत्त निवडलं म्हणजे आपल्याला संपलं का कार्य? नाही. हां, अगदी मुक्तछंद बरं का, मुक्तछंद सुद्धा ते जर त्या लयीमध्ये असेल, त्याला सुद्धा एक नादमयता असेल, तर त्याची जी गणना आहे ती वृत्तामध्येच होणार आहे. तर महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे वृत्त किंवा मीटर याला आपण 4 पैकी गुण देतो. तर नुसतंच वृत्तामध्ये बसलेली आहे किंवा वृत्त अगदी 100% तंतोतंत पाळलं आहे असं आपण समजूया, पण तरीही तुम्ही कधी कधी ते वृत्तात बसवण्याकरता शब्दांची मोडतोड केलेली असते, कधीतरी उगाचच ओढून ताणून शब्द आणलेले असतात. असं जर असेल तर त्या वृत्ताला काही अर्थ राहणार नाही किंवा त्या नादमयतेला, त्या लयीला काही अर्थ राहणार नाही, त्यामुळे तिथे गुण कमी होऊ शकतात. पण तरीही ज्यांची वृत्तामध्ये रचना आहे त्यांना आपण 4 पैकी जास्तीत जास्त 3, 3.5 गुण देऊ शकतो. त्यानंतर आहे शुद्धलेखन. शुद्धलेखनाच्या बऱ्याच चुका पूर्वी होत होत्या, आता मात्र शुद्धलेखनात खूप सुधारणा होते आणि ही खूप प्रशंसनीय बाब आहे. माझ्या दृष्टीने ही खूप महत्त्वाची बाब आहे की आता शुद्धलेखनामध्ये सुद्धा सुधारणा आपल्याकडे होते, हे बघून बरं वाटलं. शुद्धलेखनाचे काही छोटेसे ठोकताळे आहेत, काही छोटेसे नियम आहेत. कधी कधी वृत्तात बसवण्याकरता सुद्धा आपण शुद्धलेखनामध्ये काही गोष्टी करतो, त्याला सूट असं म्हणतो आपण गझलेच्या भाषेमध्ये. तर ती सूट काही ठिकाणी घेतलेली असते, पण तरीही त्या सूट घेण्याऐवजी जर आपल्याला पर्यायी शब्द शोधता आला तर शुद्धलेखन बिघडणार नाही. आपण सहसा प्रयत्न करूया का शुद्धलेखन असताना किंवा शुद्धलेखनासहच आपण आपलं लिखाण करायचं आहे, हा आपण आपल्या लक्षात किंवा डोक्यात आपण ठेवूया. त्यानंतर जो दिलेला विषय आहे तो विषय नेमका त्या कवितेत उतरला आहे का? आता उदाहरणार्थ आपला विषय होता राधा. बऱ्याच जणांनी राधेच्या अनुषंगाने कृष्णाचं वर्णन केलंय, बरोबर आहे, राधा आणि कृष्ण हे अभिन्न नातं आहे किंवा एक अभिन्न नाव आहे, पण कृष्णाचं वर्णन बऱ्यापैकी आलेलं आहे किंवा कृष्णाचं औदार्य, मोठेपण त्यात दिसतं, तर त्यात राधा काय होतं, गौण ठरते. राधा कृष्ण बरोबरीला असतील किंवा राधावर असेल, कारण तो विषय राधा आहे म्हणून, तर तो विषय पूर्णपणे आला असं आपण समजतो. मग त्याला आपण काय 4 पैकी 4, 3.5, 3 असे मार्क आपण देतो. त्यात आशय किंवा भाव, आता त्या लेखनातून किंवा त्या काव्यातून नेमका आशय उतरलाय का, त्याचे भाव पोचतायत का, त्यात त्यांनी सगळे ते कंगोरे जे असतात त्या विषयाचे, त्या आशयाचे, ते सगळे पकडलेत का, सगळे पाहिलेत का, हे समजण्याकरता किंवा याचं आकलन होण्याकरता आपला आशय किंवा भाव हा एक निकष असतो आणि त्यानुसार आपण 4 पैकी काय असतील ते गुण आपण त्यांना देतो.
महत्वाचा जो गुण शेवटचा आहे किंवा निकष आहे तो म्हणजे नाविन्य किंवा वेगळेपण. आपण आपल्या काव्यातून इतरांपेक्षा वेगळं काय देऊ इच्छितो किंवा काय दाखवतोय, आपल्या रचनेमध्ये काय नाविन्य, आपण एखादा वेगळा प्रकार हाताळलाय का, किंवा आपण वेगळ्या प्रकारामध्ये, उदाहरणार्थ एक कोणीतरी होत्या, मी त्यांचं नाव घेत नाही, पण त्यांनी लावणी केली होती, गवळण केली होती, लावणी केली होती. लावणी बघा, लावणी राधाकृष्ण हा विषय लावणीतून मांडणं ही सुद्धा एक मोठी कसरतच आहे. तर त्यांना तो नाविन्याचे वेगळेपणाचे गुण मिळतील. किंवा एखाद्याने कोणीतरी पोवाडा रचला होता, त्यांना पोवाडा हा वेगळा प्रकार हाताळल्यामुळे तो नाविन्य किंवा ते वेगळेपण त्यातले त्यांना मार्क मिळतील. तो कितपत पोचला आहे, तो त्या विषयाला, आशयाला, शुद्ध लेखनाला, वृत्ताला, मीटरला, ह्या सगळ्याचं काय म्हणतो आपण, त्या जोड्या ज्या आहेत त्या तपासल्या जातात. हा भाग आला ते करावंच लागतं आपल्याला. पण त्या वेगळेपणाला किंवा आपण वेगळ्या माध्यमातून पोचवतोय का, किंवा आपण त्याच काय म्हणूया विषयाचा वेगळा काहीतरी आपण कंगोरा दाखवायचा प्रयत्न केलाय का, तर असं सगळं पाहून आपण त्याला हे वेगळे असे गुण देतो. तर मंडळी, हे असे 5 निकष आपण इथे लावलेले आहेत आणि या 5 निकषांच्या आधारे आपलं गुणांचं मूल्यमापन केलेलं आहे. त्यामुळे असं होऊ शकतं की माझा एक निकष वृत्त किंवा मीटरमध्ये आहे, पण कदाचित तो शुद्ध लेखनात कमी पडला असेल, विषयात कमी पडला असेल, आशयात कमी पडला असेल किंवा नाविन्यात कमी पडला असेल, तर त्याचे जे गुण आहेत ते कमी होतील. वाईस वर्सा, कुठलीही म्हणजे यापैकी कोणताही एक निकष किंवा 2 निकष त्यांनी पाळलेत पण इतर निकषांमध्ये पाळू शकले नाहीत तर तिथे आपले गुण कमी होतील. तर अशा प्रकारे गुणांचे निकष हे लावले जातात सर्वसाधारण परीक्षकांकडनं आणि ते तसेच लावले गेले पाहिजेत. तरच आपल्या जी काही आपण रचना केली किंवा आपण जी काही स्पर्धा घेतलेली आहे त्या स्पर्धेचं खरं फलित किंवा जे काही आपल्याला त्याचा उद्देश आहे तो साध्य झाला असं म्हणता येईल. एक थोडंसं जाता जाता तुम्हाला सुचवायचं आहे ते म्हणजे बघा, मी पाहतो की बऱ्याच जणांचे ना क्रमांक ज्यांचे नाही आले समजा, तर ते लगेच निराश होतात. मला माझं काय चुकलं, मला एक व्यक्ती होती, त्यांनी 2-3 वेळा त्यांनी बघा तुम्ही म्हटलात की मला हे सगळे निकष आहेत तर माझं हे सगळ्या ह्याच्यात बसतंय की नाही बघा. पण मी काय म्हणतो की त्यांनी इतरांचं वाचन करावं, इतरांचे ज्यांचे क्रमांक आले आहेत त्यांचं त्यांनी वाचन करावं. शिवाय त्यांनी इतर कविता जे मोठमोठे प्रतिथयश कवी लेखक होऊन गेले तर त्यांचं साहित्य आहे ते जरूर आजमावावं, वाचावं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, मी पाहतोय ना की आपल्या सगळ्यांच्याकडे ना कल्पना भरपूर आहेत, चिक्कार आहेत, म्हणजे आपल्याकडे कल्पनांची कमतरता अजिबात नाही, पण त्याची मांडणी कशी करावी हे थोडंसं आपल्याला अजून समजून शिकून घ्यायची गरज आहे असं मला वाटतं. कारण कल्पना खूप भन्नाट, इतक्या कल्पना आहेत ना की अक्षरशः मी हबकून गेलो की राधा या विषयावर इतक्या वेगवेगळ्या कल्पना लोकांकडे असतील, पण ती मांडण्याची जी एक पद्धत आहे ना तिथे कुठेतरी गडबड होते की त्याचा क्रम असतो बघा, तो क्रम साधारण असा चढता असला पाहिजे, शेवट त्याचा जो आहे ना तो असा अगदी वर गेला पाहिजे.
एक अशी रचना किंवा असा क्रम आपल्याला साधता आला पाहिजे. शिवाय काही बारके लहान लहान म्हणजे बारकावे असतात, त्यातली लहान लहान गोष्टी असतात, म्हणजे कसं करावं, अष्टाक्षरीमध्ये काय करावं, किंवा एखाद्या वृत्तामध्ये जर आपण एखादी गोष्ट, एखादी रचना करतोय तर वृत्तामध्ये नेमकं काय पाळलं जावं, त्याचं यमक कसं साधावं, किंवा आपण काय म्हणूया त्याला की त्याची रचना करताना अशी कोणती काळजी घेतली तर आपलं काव्य हे इतरांपेक्षा जास्त ठाशीव स्वरूपात समोर येईल. तर ही सगळी माहिती जाणून घेण्याकरता आपलं rutu ha hemantacha हे जे चॅनल आहे त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण या चॅनलचा उद्देशच हा आहे की जे नवोदित कवी कवयित्री आहेत त्यांना असं त्यांच्याकडे खूप कल्पना आहेत, खूप छान छान त्यांच्याकडे काय म्हणूया सिद्धी आहे असं म्हणायला हरकत नाहीये की इतकं त्यांचं छान लेखन असतं, पाहायला मिळतं, पण कुठेतरी गडबड होतीये आणि काहीतरी चुकतंय सुरुवातीला. माझंही तसंच होत होतं, माझंही अजूनही तसंच होतं. कित्येक वेळेला माझ्याही रचना चुकतात किंवा अरे मलाच वाटतं अरे काय मी बरोबर नाही झालं, अजून थोडंसं चांगलं व्हायला हवं. आणि हे वाटणं, हे असं वाटणं म्हणजे खरं तर मला असं वाटतं की एक चांगल्या शिकणाऱ्या कवीचं लक्षण आहे की अजूनही जो कवी आपल्या रचनेने समाधानी होतो तो कवी, त्या कवीची प्रगती, कवी म्हणा लेखक म्हणा कुणीही, त्याची प्रगती थांबली असं मी मानतो. कारण खरा कवी किंवा खरा लेखक तोच असतो जो सतत असमाधानी असतो की अरे नाही हे नाही, हे खूप छान आहे, वा गुड गुड व्हेरी गुड सगळे म्हणतात खरं, पण थोडंसं काहीतरी मला अजून अजून थोडं हवं होतं. ही जी तुम्हाला इच्छा किंवा आशा तुमच्या मनात राहणं असणं म्हणजेच तुमचं.
Hello hello.
तर मंडळी ठीक आहे, आपण यासाठी वेगळे व्हिडिओ करूया आणि तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा आणि काही तुमच्या शंका असतील, कमेंट्स असतील, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही जरूर लिहा. तुम्हाला काही प्रश्न असतील, आताच्या परीक्षणाबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर लिहा आणि असेच भरभरून rutu ha hemantacha चॅनलवर प्रेम करत राहा. धन्यवाद.